जय महाराष्ट्र. आज लातूर जिल्हा युवा सेनेच्या वतीनं एम एस Bidve अभियांत्रिकी महाविद्यालय या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की येथील प्रभारी प्राचार्य जे आहेत नरेंद्र खटोड आणि त्यांचे सहकारी सहाय्यक प्राध्यापक सुनील खंडेलवाल आणि कवठाळे यांना नांदेड विद्यापीठाने परीक्षेच्या कामात गैरकारभार केला म्हणून त्यांना पाच वर्षासाठी निलंबित केलेलं आहे. या संदर्भात दखल घेऊन आम्ही संस्थेच्या कार्यालयाला पत्रव्यवहार केला आणि सांगितलं की असे जे भ्रष्ट आधी भ्रष्ट प्राध्यापक जे या संस्थेमध्ये कार्यरत आहेत त्यांना तुम्ही निलंबित करून समाजामध्ये एक चांगला पायंडा तुम्ही पाडावा आणि शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारे जे लोक आहेत त्यांच्यावरती एक वचक निर्माण करावं. पण आमच्या पत्रव्यवहाराची मुदत संपूनही कुठल्याही प्रकारची संस्थेकडून दखल घेतलेली नाहीये आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज युवा सेनेच्या वतीनं आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. अद्यापपर्यंत आम्हाला कुठल्याही संस्था चालकानं कशाही प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही. यावरून आमचं आता स्पष्ट मत आहे युवा सेनेचं की या गैरकारभारात आणि या सगळ्या भ्रष्ट लोकांनाही संस्था चालक पाठीशी घालत आहेत आणि अशा लोकांना जर तुम्ही पाठीशी घालत असाल तर युवा सेनेच्या वतीनं यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि आंदोलनात जे काही गोष्टी होतील, ज्या काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न येईल त्या सर्व कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नाला येथील संस्थाचालक जबाबदार असतील. विद्यार्थी हितांसाठी आज आम्ही रस्त्यावरती उतरलोय. माझी सर्व विद्यार्थ्यांना पण आपल्याला सांगणं आहे की अशा भ्रष्ट प्राचार्य, भ्रष्ट प्राध्यापकाकडून तुम्हाला शिक्षणाचे धडे भेटले जातात की भ्रष्टाचाराचे धडे भेटतात हे पण तुम्ही एकदा तपासून घ्या आणि आपल्या पालकांकडून यांना तुम्ही त्याबद्दल जाब विचारा. एवढीच माझी आज या निमित्तानं आपणास विनंती.
जे काही समजा त्याच्यामध्ये दोष त्यांनी आपले पत्राचे प्रमुख काय नाव त्यांचं दाम दामरे दामरे सर आपण दामरे यांनी जे आम्हाला पत्र दिलेलं आहे त्या पत्रासंबंधी आम्ही वाचन केलेलं आहे आणि जे काही दोषी असतील त्या दोषीवर आम्ही योग्य ती कारवाई संस्थेच्या मार्फत करू. त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची आमची अडचण नाही. फक्त आमच्यापुढे अडचण एक आहे, आता आमच्या सगळे स्टेटस को असल्यामुळे, हायकोर्टाचा स्टेटस को असल्यामुळे आम्हाला पॉलिसी डिसिजन एकदम घेता येत नाही. परवाच आमची तारीख कोर्टामध्ये झालेली आहे, त्याच्या पुढच्या तारीखसुद्धा आम्हाला वाटतं आहे की अजून पडलेली नाही किंवा पडेल, जरी पडले तर ते स्टेटस को उठल्यानंतर आम्ही ताबडतोब ॲक्शन घेण्याचं काम आम्ही करतो. त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं आमचं दुमत नाही.